A thump mis다가 wakafata ori begun आम्ही दत्तवाडी बॉयज वर्सान वर्स क्लिनिनेस आय प्रोग्राम एक आम्ही करतात वेगवेगळ्या थालाचे वचून करतात सो so, ह्या वर्स आम्ही एक डिसिजन घेतले की आम्ही हो प्रोग्राम असा पण तो आमच्या विठ्ठल मंदिराकडे आणि आमचे चिल्ड्रन पार्क असा थंय करचो म्हणून आणि त्याचप्रमाणे म्युन्सिपाल्टीक एक लेटर केले आणि आम्ही चेअरपर्सनाक बी त्यांना त्यांना सांगले की आम्ही एक क्लिनलेट प्रोग्राम करता फाल्या सो तुम्ही सगळे काउन्सिलरांनी हा उपस्थित राहचे म्हणून आणि त्यांच्यानं तर रोखडेच आमचे एक्सेप्टय केले आणि प्रमाणे थोडे काउन्सिलर आमच्या वडा आयले असतात आज जॉईन झाले असतात त्याला हा सगळ्यांचे आभार म्हणटा आणि त्यांना धन्यवाद म्हणतो सगळ्यांक आज होळीची परबी दिता आणि आज आमचे सांगे दत्तवाडी सांगे बस आणि आज ड्रायनिंग क्लिनिक आज आमच्या हंगा गार्डनाक विठ्ठल मंदिरांक आणि आमचे हंगा संश्वर या जाग्यार दवरले कडे असा खरी बरी गोष्ट असा हा एक नागरीक म्हणून बरं दिसले आणि हा आज हंगा धावत किया आज त्यांनी सगळे असे बरे दौर आणि त्यांनी दोनचे त्यांनी सगळे एकवटा राहून काम करचे असे हा त्यांचेकडे मागता आणि सगळ्यांना होळीची परबी देत बरं करू पहिली सध्या हा सगळ्यांक हंगा जमिया सगळ्यांक होळयेची हुनुनि परबी वाटयता तसेच आज हांगा आमचे जमिल्ले दत्तवाडी बॉयज खऱ्यांनीच एक वर्ड कॉंग्रेच्युलेट करता की इतली बरी त्यांनी इनिशिएटीव घेतिल्ले कडेन असा तसेच आमचे स्वच्छ भारत मिशन हाच्या अंतर्गत जे आमचे मोदीजीचे स्वप्न असा की व क्लिनिनस ड्राइव सगळ्या वाटारांनी करच आणि तसंच आज दत्तवाडी बॉयज ह्यांच्या मेंबरांनी खरेच दाखले असा की ड्राइव तांच्यानी ते मनार घेऊन व ड्राइव केल्ले कडेन असा तसेच आज, आज आम्ही पहिली म्हणल्यार संगमेश्वर पांटो हांगा निवळ केले नंतर आम्ही विठोबा कडेन केले आणि आता आम्ही चिल्ड्रन्स पार्क निवळ करून घेतिल्ले आसा तसेच आज क्लब मेंबर म्हणले म्हटकच आमचे लिमिटेशन असता की स्पोर्ट्स क्रिकेट या फुटबॉल का बट आम्ही हे लिमिटेशन बाहेर वचून आमचे ब्रॉडनेस वाढोवचं आणि तसेच आम्ही एक मेंबरांनी मेंबर म्हणतात तसे आमचे क्लिनिनस ड्रायव्ह लक्ष घालचे हाची गरज असा आणि आज पहिली म्हणल्यार दत्तवाडी बॉल्स हे माझ्या वाड्यातले असून खूप उमेद जाता आणि म्हाका खूप प्राऊड फील जाता की म्हज्या वाड्याचे दत्तवाडी बॉयज मेंबरांनी हे इनिशिएटीव घेतिल्कडे असा आणि असंच हा कडेन मागता की असोच ड्रायव्ह हर दर महिन्या महिन्यात त्यांच्यानी करचो आणि तसेच आज हांगा जमिल्ले सगले दत्तवाडी बॉयज मेंबर तशेंच आमचे सिनियर सिटीजन हांगा आमचे वेल विशर्स आमचे कावन्सिलर हांकां हांव आज क्लिनीज ड्रायवाक हाजीर रावल्ल्या बद्दल मनकाळजांतल्यान आभार तांचो व्यक्त करता तुमचो सगळ्यांत पयली न्हू होळीची उण परबी आज दत्तवाडी बॉयज हो क्लब जो आसा तो फक्त खेळापुरती नाजाल्यार आनी कसल्या पय मर्यादीत न रावता तांच्यानी जो वार्षिक रितीन जो ते प्रोजेक्ट असता की निळस क्लिनननस ट्राय घेऊरपर्सन त्यांेल्या प्रेझिडेटान सांगलं तसे ताणी आमकां लेटर एक केले म्युन्सिपाल्टिटीक सेईंग दॅट की आम्ही क्लिननेस ट्राय घेऊन सोदतात संगमेश्वरा तीर विठ्ठल मंदिर आणि चिल्ड्रन पार्क सो ते आमच्या चॅरपर्सन रोखेच मान्य करून घेतले कारण की श्वेतान म्हणले तसे मोदीचे जे स्वच्छ भारत अभियान जो चालू असतात त्याच्या अंतर्गत न्ही तो ड्रायव्ह चालू असत या क्लबान इनिशिएटीव घेऊन जे आज हा प्रूव करून दाखवला की गार्डन निवळ करून संगमेश्वरा पांडू निवळ करून विठ्ठल मंदिरात एरिया निवळ करून तांका जोरान एकदा ताळी जाऊ आणि त्यांचे अभिनंदन जाऊचे तसेच आज हा तुमका सांगपाक शकता की वाटारातले समस्त लोक हंगा उपस्थित असतात कारण की तांगेलो या चिल्ड्रन पार्काक एक अटॅचमेंट असा अजून अजून असा की माझा एक फ्रेंड दुबईच्या हंगा लंडन असता का क्वेट असताना आयल् म्हणपाक लागलो आम्ही आता घसरगुंडीचे वत असताना आमची चड्डी पिंजतालो आणि घराकडल्या आईकडल्या मार खाता चेड्डी पिंली म्हणून मग तो यादी आलो आणि हा सुद्धा मेळाभेन गेलो खूप उमेद मागता की आज ते गार्डन खरी मात चिल्ड्रन पार्क खे तरी निवळ जे असा हा खरंच अभिनंदन करता डी बी बॉयसचे कळ नी मन काळजातल्या अभिनंदन करता आणि सगळे तुमचे अभिनंदन करता कारण की आज होळी असून एक परब असून सुद्धा होळी हो आमचे हिंदू धर्मातला वडल्यात वडला सण ती परब असताना सुद्धा तुम्ही सगळ्यांनी मुदत हजीर राहून आपले हो जे अटॅचमेंट असा जे गार्डन पार्का लागून चिल्ड्रन पार्का लागून म्हणून तो तुम्ही हांगा सगळ्यांनी दाखवला त्याबद्दल हांव तुमच्या मन काळजातल्या देव बरं करू म्हटा आणि मला दोन उतरं दिल्या बद्दल तुमी सगळ्यांचे देव वर करू म्हणता थँक्यू सगळ्या पहिली तुमक होलीची शुभेच्छा दिता चड आमचे आसा ते दत्तवारी बॉयज आसा त्यांना हांव चढ दिता कित्याक त्यांच्यानी काल का एक लेटर केले आणि जय क्लिंग आमका एक प्रोग्राम कर तसेच दतवाडी साकून ते विटोबा देवाकडे विटोबा कडल्यान ते चिल्ड्रन फॉर आणि आम्ही ते आज करून घेतले असा आणि सगळ्या भीत आमचे सगळे सांीकार आमचे असा तेवू बी एकट्यान ते येले असा असेच येऊन आमच्या सगळ्यांचे तुमकांगले येले चडान चड आज त्यांच्यानी परत आमके एकदा इन्व्हिटेशन आमका हा आपल्या बद्दल माझ्या बरोबर माझ्या वांगडी कौन्सिलर बी असा तसेच आमचे एक सरपंच बी असा बाकीचे आणि कोण कोण असतं बी हा देव बरं करू म्हणता